नमस्कार, आजची रेसिपी आहे जी आपण भातापासून बनवलेली आहे आणि खूपच छान लागते, खूपच चविष्ट आहे आणि झटपट तयार होते आणि तेही कमी साहित्यात आणि खूप खूप कमी वेळामध्ये. तर रेसिपी काय आहे तुम्ही पाहून घ्या पुढचा व्हिडिओ. आणि तुला तुम्हाला हे जर bhatache thalipeet, धिरडे किंवा धपाटे काही नाव द्या, तुम्हाला जर आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. नमस्कार, आज आपण आहे ना भातापासून नाश्ता बनवणार आहोत आणि तो पण एक भन्नाट रेसिपी करणार आहोत आपण आज. भात हा तुम्ही उरलेला पण घेऊ शकता किंवा ताजा फ्रेशही घेऊ शकता. या ठिकाणी मी बासमती तुकडा आहे त्याच्यापासून बनवलेला हा भात आहे, तर तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकत आहे मी उभा चिरलेला, सोबतच थोडीशी कोथिंबीर घालत आहे बारीक चिरलेली, आणि हा कढीपत्ता आहे बारीक चिरलेला. कढीपत्त्याने टेस्ट खूप येते. थोडासा ओवा टाकला आहे कुस्करून, जिरे घालत आहे कुस्करून, हळद पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर घालत आहे. तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची पण कापून घालू शकता. धना पावडर घालत आहे. या ठिकाणी तुम्ही अजून अद्रक लसूणची पेस्टही घालू शकता. हिंग घालून घेत आहे थोडंसं, थोडासा मॅगी मसाला, हा एक चम्मच तांदळाचे पीठ आहे, हा एक चमचा बेसन पीठ आहे, हा एक बटाटा घेतलेला आहे कच्चा मी, तर आता मी खिसून घेणार आहे. भाज्या तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार अजून घालू शकता, शिमला मिरची घालू शकता, गाजर पण घालू शकता, अजून कोबी घालू शकता. म्हणजे भाज्यांची आवड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता मी हा खिसत आहे याच्यामध्ये. या ठिकाणी बघा मी एक पूर्ण अख्खा बटाटा खिसून घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये चिरून पण घालू शकता. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी पाणी घालून आपल्याला ना थोडेसे मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून. हे बघा असं एवढं पातळ करायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आहे ना गव्हाचं पीठ पण टाकू शकता किंवा मैदा पण टाकू शकता. म्हणजे पीठ जे आहे तुम्ही दुसरे पण टाकू शकता, पण बेसन पीठ थोडं का होईना तुम्हाला टाकावं लागेल, कारण ते तव्याला चिकटणार चिकटण्यासाठी, म्हणजे त्याला एक लेअर येण्यासाठी. कोणत्याही तांदळाच्या भातापासून तुम्ही हा पदार्थ करू शकता आणि खूप चविष्ट लागतो आणि बनतोय झटपट. आणि काही काही आपल्या घरामध्ये अशी लोकं असतात की त्यांना भात आवडत नाही. आपण एखादी भाजी केली तर ते म्हणतात मला भात नको, अशा व्यक्ती असतात आपल्याकडे. तर त्यावेळेस त्यांना भातापासून अशी रेसिपी बनवून द्यायची, म्हणजे भातही आपला त्यांना हा जा त्यांच्या पोटामध्ये जातो आणि आपलं पण काम वाचतं. आता थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आपण, कारण अगोदर मीठ भातामध्ये असतंच आपलं, त्याच्यामुळे कमीच घालायचं मीठ. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे टाकून घेणार आहोत आता तव्यावर. या ठिकाणी मी तवा गरम करायला ठेवला होता, त्याला तेल पण लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकून घेत आहे आता. आणि असं हलकं हलकं पसरायचं आहे आपल्याला. तुम्हाला जो शेप आवडेल तुम्ही त्या शेपमध्ये बनवा, छोटं मोठा. तर ह्याला बघा आपण असं गोल गोल करून घेणार आहोत मध्ये, म्हणजे आपले हे भाताचे धपाटे तयार होतील किंवा थालीपीठ म्हणू शकता तुम्ही.
ह्याला असं दोन ते तीन मिनिटांनी एक साईडने हे पूर्ण शेकून द्यायचं आहे, झाकण नाही घालायचं आपल्याला. आणि नंतर थोड्या टायमाने तीन मिनिटांनंतर बघू आपण. हे आता जाते पण अजून वरतून पूर्ण शेकलेलं नाही बघा, असं ओलं ओलं वाटते, पूर्ण कोरडं झालेलं नाही, त्याच्यामुळे आपण असं ठेवूयात, एक तीन मिनिटं तरी लागतील. हे बघा सुकलेलं आहे वरचं आणि आता आपण ह्याला असं सरकून बघूयात. हे बघा सरकतोय. आता आपण ह्याला पलटी करून घेऊयात. हे बघा किती मस्त दिसत आहे, वाटत नाही ना भातापासून बनवलेलं, पण छान, चवीला फार छान लागतं बरं का. आणि तुम्हाला तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल ना, तुम्ही याच्यामध्ये अंड पण टाकून एक टाकू शकता. अंड जे आपण बड बॅटर तयार केलं आहे ना भाताचं, कांदे वगैरे घालून त्याच्यामध्ये तुम्ही अंड पण टाकू शकता, त्याने अजून वेगळीच चव येते आणि छान लागतं अंड टाकल्यानंतर पण. आता याला पण असं सरकून पाहायचं बघा, सरकतं की म्हणजे झालेलं आहे खालून. आता आपण याला पलटी मारून बघूयात, पलटी करूयात आपण. हे बघा किती सुंदर दिसत आहे दिसायला, बघा तुम्ही बघू शकता. तो कांदा जर टाकला तो किती छान मस्त खरपूस असं झालाय, खूप छान लागतं. जेव्हा आपण घरामध्ये सगळ्यांसाठी भात बनवत असतो आणि कोणीतरी एक सदस्य आपल्या घरामध्ये असतोच, सगळ्यांचाच असतो की तो नेमकी ऐन टायमाला म्हणतो मी, मी भात नाही खाणार, मला भात नकोय, त्यावेळेस तुम्ही हा त्याच्यावर भातावरती हा प्रयोग करून त्याला देऊ शकता, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि खायलाही चवदार लागतो, खूप छान लागतं. तुम्ही नक्की घरी रेसिपी ट्राय करा. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये अजून भाज्या पण दुसऱ्या ॲड करू शकता, अंडा पण टाकू शकता. दोन्ही साईडने पुन्हा आलटी-पलटी करून घेऊयात मोठ्या गॅसवरती आणि म्हणजे खरपूस होतं बघा तयार, खूप छान. आता आपण याला काढून घेऊयात तव्यावरून खाली. हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे, असं वाटत नाही भातापासून बनवलेलं आहे. तर तुम्ही ही भाताची रेसिपी नक्की ट्राय करा घरी, चवीला पण खूप छान लागते आणि खूप चविष्ट बनते. आणि ह्याला भाजीची गरज लागत नाही, पण तुम्ही केचप वगैरे बरोबर खाऊ शकता ज्यांना भाजीची आवश्यकता आहे, किंवा हिरवी चटणी आहे आपली त्याच्यासोबत पण खाऊ शकता. हे बघा आपले अशा प्रकारे भाताचे धिरडे म्हणा किंवा धपाटे म्हणा आपले हे तयार आहे, किंवा थालीपीठे म्हणू शकता तुम्ही. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे ते आणि चवीला पण छान लागतं बरं का. तुम्ही घरी रेसिपी नक्की ट्राय करा. भात ताजा असो अगर शिळा कोणत्याही भातापासून तुम्ही बनवू शकता. चला तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you.